ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे 7 जानेवारी 2025 मंगळवार. तर उद्या आहे अष्टमी. मंडळी, ही शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. आपल्या हिंदू धर्मात या अष्टमीला खूप जास्त महत्त्व दिले आहे. या अष्टमीला आपण जर आपल्या घरात पूजा पाठ उपासना केली तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. आपल्या कुलदेवीला हा दिवस खूप जास्त प्रिय असतो. या अष्टमीला आपल्याला खूप सेवा आणि पूजापाठ करायचे आहेत. अष्टमी दोन वेळा येते, एकदा शुक्ल पक्षात येते आणि एकदा कृष्ण पक्षामध्ये येत असते. अष्टमीला खूप जास्त महत्त्व असते, तर त्यामुळे या दिवशी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. तर चला मग कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण बघूयात. 7 जानेवारी मंगळवारी म्हणजे उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला आवर्जून करायचा आहे. या सर्व सेवांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आपल्याला करायचाच आहे. या दिवशी संकल्प करून दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यास आपली इच्छा पूर्ण होते. तसेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि या मंत्राचा जप लाल चंदनाच्या माळेवरती जर केला तर अतिउत्तम मानले जाते. तसेच आपल्या घरातील सर्व देवी देवतांना, कुलदेवीला या दिवशी आपल्याला गोड नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी भगवान कृष्णांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरात दोन्ही वेळा तूप आणि तेल दोन्ही वेळा सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. असे केल्याने आपल्यावर येणारे संकटे टळतात, तसेच कामामध्ये येणारे अडथळे कमी होतात. या दिवशी भगवान कृष्णांना तुळशीपत्र, तुळशीचे पान अवश्य अर्पण करावे, कारण आपल्यालाही माहीत आहे की तुळशीचे पान, तुळशीपत्र भगवान कृष्णांना अतिप्रिय आहे. या दिवशी आपल्याला कुलस्वामिनीला लाल रंगाचे फूल नक्की अर्पण करायचे आहे. तसेच ओम नमो नारायणा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला गायीची सेवा करायची आहे. गायीची पूजा व सेवा करून झाल्यानंतर गायीला नैवेद्य नक्की या दिवशी दाखवा. दुर्गा सप्तशतीचा पाठ जर आपण प्रत्येक अष्टमीला करत आलात तर आपल्या आयुष्यातील दुःख, कष्ट, संकटे टळतात आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. त्यानंतर नवार्णव मंत्राचा जप तर आपल्याला करायचाच आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे या मंत्राचा. त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन आपल्याला कुलदेवीला शृंगार, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर आपण घरीच पूजापाठ अवश्य करावे. या दिवशी लाल वस्त्र देवीला नक्की अर्पण करा. तसेच भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचाच आहे. या अष्टमीला खूप जास्त महत्त्व आहे, कारण ही अष्टमी मंगळवारी आली आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला मंगळवार असल्यामुळे श्री हनुमानजींची सेवाही करायची आहे. या दिवशी हनुमानजींची 1 किंवा 11 किंवा 101 हनुमान चालिसांचे पाठ आपण करू शकतो. जर तुम्हाला हनुमान चालिसा संकल्पयुक्त पारायण जर करायचे असेल, हनुमान चालिसाचे संकल्पयुक्त पारायण जर करायचे असेल म्हणजे 3 किंवा 7 दिवसांचे पारायण जर तुम्हाला करायचे असेल तर या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. हा दिवस खूप उत्तम मानला जाईल. या दिवसापासून तुम्ही हनुमानजींचा संकल्पयुक्त पारायण करू शकता. तुमचे शत्रू खूप वाढले असतील तर 7 जानेवारीला बजरंग बाणचे 11 पाठ तुम्ही अवश्य करा, त्याचाही अनुभव तुम्हाला नक्की येईल. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी अन्नदान करायचे आहे. या दिवशी अन्नदान करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशीच नाही तर अन्नदान आपण नेहमी करावे, अन्नदानाला महत्त्व असतेच. तसेच आजचा दिवस खूप शुभ मानला गेला आहे, तर कर्ज कमी होण्यासाठी आज गणपती बाप्पांची सेवा देखील आपल्याला करायची आहे, पूजा करायची आहे आणि आपले सर्व संकटे गणपती बाप्पांना संकटे टळू दे हीच प्रार्थना करायची आहे, कारण ते येणारे विघ्न त्यांना विघ्नहर्ताच म्हटले गेले, त्यामुळे ते आपले संकटे विघ्न टाळतात. तर त्यांची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. या दिवशी कुलदेवीची कुठलीही आरती आपल्याला म्हणायची आहे. दुर्गा कवच, दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसा यापैकी जी शक्य होईल ती सेवा या दिवशी करायची आहे. पण या दिवशी 7 जानेवारीला कुलदेवीची सेवा आपल्याला करायचीच आहे. या दिवशी जेवढे शक्य होईल तेवढी कुलस्वामिनीची सेवा, पूजा पाठ अवश्य करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्हाला करायचा असेल तर सुरुवात या दिवसापासून करू शकता, करायलाच हवी. तर जी होईल ती सेवा आपण सर्वजण या दिवशी करूयात. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.